नमस्कार मंडळी, सुवर्णास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे रवा लाडू. मी एकदम कमी रव्याचे लाडू बनवणार आहे, कारण आमच्या इथे ना गोड कोणी जास्त खात नाही. आता लक्ष्मीपूजा असल्यामुळे आपल्याला देवाला तर फराळ तर ठेवावंच लागेल. तर मी माझ्या सोप्या पद्धतीने मस्त रव्याचे लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर बघा, मी पहिल्यांदा रवा घेतलाय आणि तो आता मी मस्त भाजून घेते. बघू शकता तुम्ही, माझा रवा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मी तो ताटामध्ये काढून घेणार आहे. आता मी बेसन भाजून घेते. बघू शकता माझा रवा किती छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मी बेसन पण इकडे भाजून घेते. बघू शकता तुम्ही, मी आता पिठी साखर ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याला छान मी मिक्स करून घेते आणि थोडीशी विलायची पूड घालते आणि लाडू वळताना दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, आता मी विलायचीची पूड बारीक करून घातलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि आता मी लाडू वळते आणि लाडू वळताना दाखवते तुम्हाला. बघू शकता मी आता तूप गरम करून घेतलंय. आता मी ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि कोणी कोणी साखरेच्या पाकातले पण लाडू बनवतात, पण ते आमच्या इथे कोणाला नाही आवडत तसे. मग आम्ही अशा प्रकारचे लाडू बनवतो. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे असं. बघू शकता आता मी मस्त असे तोंडात विरघळणारे रव्याचे लाडू बनवतेय आणि एकदम सॉफ्ट हाताने ह्याला छान असं गोल गोल बनवून घ्यायचंय. एकदम सॉफ्ट आहेत, म्हणजे एकदम म्हातारा माणूस पण हे लाडू खाऊ शकतं ज्याला दात नाहीत ते. असे एकदम छान आणि एकदम टेस्टी लाडू होतात हे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल माझी ही. हे बघा, आता मी ह्याच्यावरती ना ड्रायफ्रूट पण लावून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर रव्याचा लाडू आलेला आहे. आता मी असे रव्याचे लाडू तयार करते. आता मी प्रत्येक लाडूवर एक एक ड्रायफ्रूट लावणार आहे, म्हणजे त्याच्याने एकदम असे छान छान दिसतील आपले रव्याचे लाडू. बघा किती छान लवकरात किती लवकर असं पटकन आपला लाडू तयार होतोय.
बघू शकता तुम्ही माझे मस्त रवा लाडू कसे झालेले आहेत. थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. आणि तुम्हाला ही माझे रवा लाडूची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी दिवाळी.